हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? तर आज आपण बनवूयात खिचडी. इथे आपण साबुदाणा खिचडी नाही बनवत आहे, दाल खिचडी पण नाही बनवत आहे, फक्त तांदळाची खिचडी बनवते. तर यासाठी साहित्य लागेल तूप, तांदूळ स्वच्छ धुतलेले, मीठ, आलं लसूण पेस्ट, कांदा, टोमॅटो आणि बटाटा तुम्ही जर यूज करत असाल तर टाकू शकता किंवा विदाऊट बटाट्याची पण छान लागते. तर सुरुवातीला आपण ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तूप टाकलं आहे. तेलाऐवजी तुपामध्ये कांदा परतून घ्यायचा, खूप छान खमंग सुवास येतो. कांदे मी ते 2 चिरून घेतलेले आहेत मोठे. जेवढे कांदे जास्त टाकाल तेवढे तुमचा खिचडी छान होईल. थोडीशी चिमूटभर हळद टाकलेली आहे. त्यानंतर टोमॅटोचे पण मोठे काप घेतलेले आहेत. इथे मी अर्धा टोमॅटो घेतला आहे, फक्त दोघांसाठी बनवते खिचडी, त्यामुळे टोमॅटोचा वापर जास्त केला तर आंबटपणा येऊ शकतो, त्यामुळे मी अर्धाच घेतला आहे. त्यानंतर अर्धा टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. तर यामध्ये फक्त आपण घरचा मसाला यूज करतो आहे, धने पावडर, जिरे पावडर किंवा गरम मसाला किंवा इतर कोणताही मसाला न टाकता आपला घरचा जो काही मसाला किंवा चटणी म्हणता तुम्ही, तो अवेलेबल असतोच, त्यामध्ये आपण ही खिचडी बनवतो आहे. आणि एकदम झटपट होणारी खिचडी आहे. 15 मिनिट्समध्ये ही खिचडी रेडी होते. ज्यावेळेस भाजीला काही नसतं घरी किंवा एखाद्या वेळेस कंटाळा आलेला असतो, त्यावेळेस आपण हे किंवा छोट्या भुकेसाठी पण म्हणू शकता, तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर मी घरचा मसाला टाकलेला आहे चवीनुसार. तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता अंदाजानुसार. तर ह्याच्यामध्ये मी स्वच्छ धुतलेले तांदूळ टाकते. तांदूळ इथे मी इंद्रायणी तांदूळ यूज करते, कारण आमच्या घरी दुसऱ्या तांदळाचा भात आवडत नाही, फक्त इंद्रायणीच लागतो, त्यामुळे मी इथे इंद्रायणी घेतलेला आहे. इंद्रायणीला पाणी कमी लागतं, जास्त टाकलं तर आपण पाणी एकदम चिकटपणा जास्त असतो इंद्रायणीला, त्यामुळे पाणी थोडं थोडंसंच अंदाजे टाकायचं. त्यामध्ये आपण मीठ तुम्ही आता पण टाकू शकता किंवा पाणी ॲड केल्यानंतर पण तुम्ही मीठ ॲड करू शकता. इथे मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, कोमट किंवा एकदम गरममध्ये पण नाही आहे, फक्त नॉर्मल पाणी घेतलेलं आहे अंदाजानुसार. त्याच्यामधून वरून आपण मीठ टाकतो आहे. आणि बटाटा मी इथे यूज केलेला नाही आहे, तुम्हाला आवडत असेल तर आवडीनुसार तुम्ही यूज करू शकता. पुदिना मी ॲड करते चवीसाठी, खूप खमंग वास येतो आहे. सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आणि 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये आपला हा भात किंवा खिचडी रेडी आहे. वरून गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर ॲड करतो आहे. कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.